शेतकरी संपाच्या आडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी आपली राजकीय पोळी शेकवत असल्याचा आरोप मुख्यमंत्र्यांनी केलाय. शेतकऱ्यांच्या संपाच्या आड राजकीय पोळी शेकली जात असल्याचा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. शेतकऱ्यांच्या संपाच्या आड काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा हिंसेचा डाव असल्याचा आरोप देखील मुख्यमंत्र्यांनी केलाय. ज्यांच्या संघर्ष यात्रेला पाठिंबा मिळाला नाही अशी लोकं संपाआड हिंसा करण्याचा प्रयत्न करत आहेत. शेतकरी आणि पोलिसांचा संघर्ष व्हावा यासाठी प्रयत्न होत असल्याचा आरोपही मुख्यमंत्र्यांनी केलाय. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांनी हे गंभीर आरोप केलेत. या संपात शेतकऱ्याला वेठीस धरण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप देखील मुख्यमंत्र्यांनी केलाय. पोलिसांनी लाठीचार्ज करावा आणि संप चिघळावा हा विरोधकांचा डाव आहे. दुधाला योग्य भाव देण्याची जबाबदारी दूध संघाची असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. तर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी शक्य नाही असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. शेतकऱ्यांशी चर्चेसाठी दार खुलं आहे, आम्ही कोणत्याही इगो न ठेवता चर्चेसाठी तयार असल्याचं देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलंय.
एक प्रकारे अशी जी भावना तयार केली जाते की सरसकट कर्जमाफी होणार आहे, तर हे कुठल्याही सरकारला शक्य नाही सरसकट कर्जमाफीचं. ज्यावेळेस यू पी एच्या सरकारनं कर्जमाफी केली होती त्यावेळेस MAHARASHTRA मध्ये फक्त सात हजार कोटी रुपयाची कर्जमाफी झाली होती आणि तीस लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली होती. त्यामुळे MAHARASHTRA तले खातेदार शेतकरी एक कोटी चोवीस लाख होते आणि त्यातले एकतीस लाख लोकांची कर्जमाफी झाली होती. युपीमध्ये अडीच कोटी शेतकरी आहेत, त्यातल्या सत्तर लाख शेतकऱ्यांची जी अशाच प्रकारे इन्स्टिट्यूशनल क्रेडिट सिस्टीमच्या बाहेर गेले आहेत त्यांची कर्जमाफी झालेली आहे. तेच आपण आंध्र प्रदेश किंवा तेलंगणात बघितलं, तिथेही जे इन्स्टिट्यूशनल क्रेडिट सिस्टीमच्या बाहेर गेले आहेत त्यांची कर्जमाफी झाली आहे. पण हे जे काही नव्वद लाख एक कोटी लोक जे नियमित कर्ज भरतायत त्यांच्यामध्येही अशी भावना तयार करण्यात येते आहे की तुमची कर्जमाफी होणार आहे त्यामुळे तुम्ही कर्ज भरू नका. मला असं वाटतं की अशा प्रकारची भावना तयार करणे चुकीचं आहे. काही लोक विशेषतः ज्यांच्या संघर्ष यात्रेला कुठलाही पाठिंबा मिळाला नाही अशी काही मंडळी या संपाच्या आड हिंसा करण्याचा प्रयत्न करतायत, जाणीवपूर्वक शेतकऱ्याला रोखण्याचा प्रयत्न करतायत, येणारं दूध भाजीपाला थांबवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांचा प्रयत्न हा देखील आहे की कुठेतरी पोलिसांशी संघर्ष व्हावा, याला गालबोट लागावं आणि त्यातनं हा संप चिघळता यावा अशा प्रकारचा प्रयत्न देखील चाललेला आहे.
राज्य सरकारने हाही प्रयत्न केला आहे की राज्यातलं दूध वाढलं पाहिजे, आपला ब्रँड मजबूत झाला पाहिजे. त्याकरता आता आर्यशक्तीसारखा ब्रँड किंवा काही ब्रँड्स आम्ही तयार केलेले आहेत जे ॲग्रेसिव्हली आम्ही मार्केटमध्ये आणतो आहोत आणि त्यातनं शेतकऱ्याला अधिक मदत कशी होईल हा प्रयत्न आमचा आहे. मुळामध्ये शेतकऱ्यासमोरच्या ज्या अडचणी आहेत त्या गेल्या पंधरा वीस वर्षातल्या अडचणी आहेत. केवळ हे सरकार आलं म्हणून त्या अडचणी आलेल्या आहेत असं नाही आहे, पण हे खरं आहे की शेतकरी सातत्याने आमचा संकटात असतो आणि म्हणूनच त्याच्या पाठीशी राज्य सरकार पूर्ण ताकदीनं उभं आहे.